मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नितीन म्हणतो, Manu तुला तुझी खेळणी घेऊन जायची आहेत ना, मग जा वर बघ तुझी कोणकोणती खेळणी आहेत. तेव्हा Manu म्हणते, हो मी विसरलेच, असं म्हणून ती आता वरच्या रूममध्ये जायला निघते. त्यावेळी Surekha नितीनला विचारतात, काय रे ही अशी का म्हणाली असेल? त्यावेळी नितीन म्हणतो, ह्या मूर्ख संजनाला ना मावशी काही कळत नाही, तिने काय काय ह्या Manu ला सांगितलंय काय माहीत. Arundhati मुळे तुझा बाबा देवाघरी गेला असं तिने काहीतरी सांगितलंय. Manu तर Arundhati बरोबर बोलायला सुद्धा तयार नव्हती आणि तिला आईसुद्धा म्हणत नव्हती. इतक्या दिवसांनी Manu आणि Arundhati ची भेट झाली आणि त्यात असं काही घडलं. Arundhati ला खूप वाईट वाटलं आणि ती अक्षरशः रडत होती. असं आता नितीन Surekha ताईंना सांगतो तेव्हा त्यांना खूप वाईट वाटत असतं. ईशा म्हणते, काय चुकीचं बोलली मग संजना आंटी? म्हणजे डिरेक्टली नाही पण आईच जबाबदार आहे ना आशुतोष सरांच्या जाण्याला. आणि आजींनाही सेम तसंच वाटतं, हो ना आजी? तेव्हा Surekhaताई आता तिला बोलणार असतात, तेवढ्यातच Manu तेथे येते आणि Surekha ताईंना विचारते, आजी मी हे घेऊन जाऊ का? तेव्हा Surekhaताई म्हणतात, जा ना बेटा, ही तुझीच खेळणी आहेत ना. त्यावेळी Manu म्हणते thank you, असं म्हणून दोघीही एकमेकींना मिठी मारतात. त्यावेळी Surekhaताई विचारतात, Manu बेटा आता पुन्हा कधी भेटणार आम्हाला तू? त्यावेळी Manu गोड शब्दात म्हणते, भेटणार, कारण मी व्हिडिओ कॉल करणार ना तुला आजी, नाहीतर तूच येते का आमच्याबरोबर अमेरिकेला, आपण तिघीही एकत्र राहूयात, तू एकटी इथे नको राहू, म्हणजे तुला बाबाची आठवण येणार नाही, चल ना प्लीज, असं म्हणून ती हट्ट करू लागते. त्यावेळी Surekhaताई म्हणतात, नको ग राणी, पेक्षा तू मला नेहमी व्हिडिओ कॉल करत जा. आणि Manu तुझी आई तिकडे राहतीये कारण तिथे यश दादा आहेत, आप्पा आजी आहेत, त्याचबरोबर अभिदादा, जानकी आहे तिची काळजी घेण्यासाठी, म्हणून ती तिकडे गेली राहायला. मी तर सारखी आश्रमात असते, ती इथे एकटी काय करणार, म्हणून मीच तिला म्हटलं की तू जा काही दिवस तिकडे राहायला. Manu विचारते, म्हणजे तू तिला जायला नाही सांगितलं ना? Surekha ताईंचे डोळे आता पाणवतात. त्या म्हणू लागतात, अरे बाळा मीच तुझ्या आईला सांगितलं होतं की तू तिकडे राहायला जा, कारण तुझी आई जर इथे सतत असती तर मग मी सुद्धा इथे नव्हते, त्यात तुझ्या बाबांची आणि तुझी सतत आठवण येईल म्हणून. त्यावेळी आता Manu म्हणते, म्हणजे तुझा राग नाही ना आईवर? Surekhaताई म्हणतात, नाही ग बेटा, राग वगैरे काही नाही आहे. मग आता Manu पुन्हा विचारू लागते, बाबा कसे गेले मग सांग ना मला. Surekhaताई म्हणतात, अरे बाळा त्याचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये कुणाची खरंच कधी चूक नव्हती. आणि तुला एक सांगू का, तुझ्या आईचं तुझ्या बाबांवर खरंच खूप प्रेम आहे आणि मनुताई आईचं तुझ्यावर सुद्धा खूप प्रेम आहे, त्यामुळे तिला वाईट वाटेल असं कधी वागू नको हा. आता ती एकटी आहे ना, मग तू तिला भेट, तू तिला सतत फोन करत जा. लोकांनी काहीही सांगितलं तरी आपण त्याच्यावर कधी विश्वास ठेवायचा नसतो, कारण आपली आई आपल्याशी कधी खोटं बोलेल का सांग बरं. त्यावेळी Manu म्हणते, आजी मी जाऊ का, कारण मम्मा माझी वाट पाहत असेल. तेव्हा Surekhaताई म्हणतात, जा बेटा. त्या तिचा आता गोड पापा घेतात.
मग आता Manu आणि नितीन हे दोघेही तेथून गेल्यानंतर Surekha आता आतमध्ये जाऊ लागतात. तेव्हा ईशा आता उद्धटपणेच विचारू लागते, पण आजी तुम्हालासुद्धा असंच वाटत होतं ना की आशुतोष सरांच्या जाण्याला फक्त आई जबाबदार आहे? मग आता Surekha तिला कडक शब्दातच उत्तर देतात, हे बघ ईशा, तुझी आई इथे असती तर मला आशूची सतत आठवण येत असती, म्हणूनच मी तिला तिकडे जायला सांगितलं आणि आमच्यामध्ये जे काही आहे ना ते आम्ही दोघी आमचं बघून घेऊ, त्यावरून इतरांनी मतं बनवण्याचं कुणीही कारण नाही आणि आमच्या दोघींमध्ये कुणीही पडण्याचं कारण नाही. तू सुद्धा या विषयावर नाही बोललीस ना तर मला जास्त आवडेल, असं म्हणून त्या ईशाला चांगलंच सुनावतात. त्या तेथून गेल्यानंतर ईशा मनातल्या मनात विचार करते, तुमच्यामध्ये जे काही आहे ना ते तुमच्यातच ठेवा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त सारखी मतं बदलू नका. आईला या घरातून जायला सांगितलं ना तर मी सुद्धा या मतावर ठामच आहे. आता तिला या घरात पुन्हा मी कधीही येऊ देणार नाही. दुसरीकडे कांचन आता म्हणत असते की कोण जरा जास्तच बनवा, कारण माझ्या लाडक्या नातवाचं लग्न आहे आणि आपल्या घरातील शेवटचं लग्न, आता मी माझी सर्व हौससुद्धा करून घेणार आहे. त्यावेळी अनघा म्हणते, आजी खूप कोण बनवणार आहे, हे पहा तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही अगोदर मेहंदी काढा, आम्ही नंतर काढतो. त्यावेळी कांचन म्हणते, तसं नाही, पण मला हातभर मेहंदी काढायची आहे आणि मेहंदीवाली आली ना तरी मी तिच्याकडून नाही काढून घेणार, मी माझ्या Arundhati कडूनच काढून घेणार आहे. काढशील ना गं Arundhati, आणि तू सुद्धा तुझ्या हातावर मेहंदी काढून घे. आता असं म्हटल्यावर Arundhati गप्प बसते. तिला खूप वाईट वाटतं, आशूची पुन्हा आठवण येते. तेव्हा अनघा आणि आरोही या दोघीही तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा Arundhati म्हणते, नको आई, मी नाही काढू शकत मेहंदी. तेव्हा तो जुना काळ गेला, आता कुणी एवढं लक्ष देत नाही आणि जुन्या चालीरीती एवढ्या पाळायच्या सुद्धा नसतात, असं कांचन म्हणते. आणि तू तुझ्या हातावर मेहंदी काढायचीच असा हट्ट करते. तेव्हा Arundhati म्हणते, नको आई, मला नाही काढायची मेहंदी, माझी इच्छाच नाही आहे. त्यावेळी तुझी सासू सांगती ना, मग तू थोडी तरी काढ अगं, फक्त तुझ्या मुलाचं लग्न आहे, असं म्हणून कांचन पुन्हा हट्ट करते. तेव्हा बघू आई असं म्हणून Arundhati आता रडत असते. त्यानंतर कांचन आरोहीला विचारते, काय गं तुझी साडी ठरली की नाही? तेव्हा आरोही म्हणते, ईशा लेहंगा डिझाईन करतीये माझा. त्यावेळी आता कांचन म्हणते, मग झालं, कल्याणच झालं, लग्नाची तारीख ना तिला 2 दिवस अगोदरच सांगा, नाहीतरच तुझा लेहंगा मिळेल, नाहीतर तुझ्या मुलांच्या बारशामध्ये तो तुला ड्रेस घालावा लागेल. आरोही आता लाजत असते. तेव्हा अनघा म्हणते, अगं हा विचार वाईट नाहीये, तशी जानकीसुद्धा मोठी झालीये, एकटी ती खेळून खूप कंटाळते आणि तिलाही आता भावंडांची गरज आहे. मग आता आरोही म्हणते, नको गं अनघा, ती खूपच लाजू लागते. त्यावेळी आता अनघा म्हणते, नाही तुम्ही विचार करायलाच हवा लवकरात लवकर. आरोही म्हणते, तसं पाहिलं तर तुम्ही सुद्धा आता विचार करायला हवा, जानकी मोठी झाली ना. अनघा म्हणते, आमचं राहू दे गं, पण आता तुला हवं असेल ना 9 महिन्यामध्ये आम्ही बारशाची तयारीसुद्धा करतो.
तेवढ्यातच संजना तेथे येते आणि डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की अजून लग्नाचा नाही पत्ता आणि तुम्हाला घराचं गोकुळ करायचंय, कमाल आहे हा आई तुमची, मुलाला जन्म देऊन करणार तरी काय. त्यावेळी कांचन म्हणते लग्न झालं म्हटल्यावर मुलं नकोत का? पण तसाही यश आणि आरोहीचा तो प्रश्न आहे, तुझा काय संबंध? त्यावेळी संजना म्हणते मला काहीच प्रॉब्लेम नाही हो, पण मला ना आरोहीची काळजी वाटते, कारण तिला वाटतं जसं जॉईंट फॅमिलीमध्ये राहणं एवढं सोपं नाही आहे. त्यात मूलबाळ म्हणजे घरात मेंबर वाढणार, एवढ्या सगळ्यांचं करणार कोण? आता संजना तिला सजेशन देऊ लागते, तू सेपरेट हो आणि मग मुलाचा विचार कर, कारण आपल्या मुलाला आपण वाढवायला हवं, म्हणजे आपल्याला काय हवं ना ते त्याच्यासाठी करता येतं. इथे कसं सगळं जुन्या पद्धतीत होणार आणि अलीकडे ते अजिबात चालणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुला तुझी लाईफ जगायची नाहीये का? मग कशाला पायात उगीच बेड्या अडकवून घेतीयस? त्यापेक्षा मस्त लाईफ एन्जॉय करा आणि छान वेगळे राहा, अगदी राजाराणीसारखे. आता संजनाच्या या बोलण्याचा सर्वांनाच राग आलेला असतो. कांचन म्हणतेच मग तू का राहतीयस इथे? तू पण जा ना आणि राहा राजाराणीसारखं, कारण कुणीही तुझा हात धरून तुला इथे थांबवलं नाहीये. तुझी बॅग उचल आणि जा इथून निघून. त्यावेळी आता संजना हसते आणि म्हणते कसं आहे ना आई, मी आत्ताच गेले असते, पण तुमच्या लेकाला आणि माझ्या राजाला एवढं साम्राज्य सांभाळता येईल का? कारण आता त्याची शिपायाची सुद्धा लायकी नाहीये. त्यावेळी कांचन रागातच म्हणते संजना तोंड सांभाळून बोल हा. तर संजना आता सॉरी म्हणते आणि म्हणते की मी एकदम दुखऱ्या नसेवर बोट ठेवलं का? पण तुमच्या मनाच्या समाधानासाठी सांगू का, आमचं एन्जॉय करण्याचं वय आता राहिलं नाहीये. परंतु यश आणि आरोही अजून लहान आहेत, तरुण आहेत, त्यांना त्यांच्या मनासारखं काहीच करता येणार नाही. कारण गेली 26 वर्ष तुम्ही Arundhati ला कंट्रोल केलं होतं आणि आता अनघाला करताय. त्यावेळी Arundhati म्हणते हे बघ संजना, कुणी कुणाला कंट्रोल केलं नाहीये, नाहीतर तू अशी मुक्ताफळं उधळू शकलीच नसती. मला आईंनी 26 वर्ष जो आधार दिलाय ना तो इतर दुसऱ्या कोणत्याही सासूने दिला नसता. अगं माझी 3-3 बाळंतपणं झाली, पण सगळं काही आईंनी केलं. अनिरुद्ध डुंकूनसुद्धा आले नव्हते तिकडे पाहायला. आता राहता राहिला प्रश्न फक्त आरोहीचा आणि यशचा, तर ते त्यांचं पाहतील आणि निर्णय घेण्यासाठी ते समर्थ आहेत, त्यामुळे तू त्यांना सजेशन देऊ नकोस. आता आरोहीला समजत असेल तर तिने एकत्र कुटुंबात राहावं, कारण काही बाबतीमध्ये तडजोडी ह्या कराव्या लागतात, पण त्याचे फायदेसुद्धा तसे आहेतच. आता आपण अनघाच्या आजारपणात पाहिलं असेल की ती खंबीरपणे ती पटकन उभी राहिली, कारण सर्वजण जानकीची काळजी घेण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी होते इथे. आता संजनाचा चेहराच पडतो. मग अनघा म्हणते आरोही मी तुला खात्रीने सांगते, हे बघ खरंच एकत्र कुटुंबामध्ये राहणं खूप फायद्याचं असतं आणि ही माणसं म्हणजे ना लाख मोलाची आहेत.
मला त्यांनी खूप सांभाळून घेतलंय. त्यावेळी आरोही म्हणते, मला खरंच एकत्र कुटुंबात राहायला खूप आवडतं, कारण मला हे सुख अजिबात मिळालेलं नाही आहे. कुटुंब म्हणजे काय हेच माहीत नव्हतं, मग आता मी हे का सोडून देईन? आणि यशने मला आधीच स्पष्टपणे सांगितले, काहीही झालं तरी मी माझ्या कुटुंबाला आणि आईला कधीही सोडू शकणार नाही. त्यावेळी संजना म्हणते, म्हणजे तू तुझ्या नवऱ्याच्या तालावर नाचणार. तो म्हणतो तू इथे राहणार, तो म्हणतो म्हणून तो घर सोडून जाणार. आजही अशा मुली आहेत का नवऱ्याच्या तालावर नाचणाऱ्या? त्यावेळी आरोही म्हणते, मी ना इतरांच्या कुटुंबाकडे पाहून माझं कुटुंब कसं असेल या गोष्टीचं नेहमी चित्र रंगवायचंय आणि आता ते चित्र रियालिटीमध्ये बदलणार आहे. माझं जॉईंट फॅमिलीमध्ये राहण्याचं स्वप्न आता पूर्ण होतंय, तर मग मी ते सोडून का देईन? त्यावेळी कांचन म्हणते, संजना ऐकतेस ना, मी आणि Arundhati ने खूप माणसं जोडून ठेवली आहे. आमचा वारसा आता अनघा आणि आरोही पुढे नेतायत. या घराला आता इतक्या सहजपणे तडा कधीही जाणार नाही. तू जा, तुला तुझ्या बटा रंगवायच्या असतील, कारण उद्या मेहंदी आहे, निघ इथून अगोदर. त्यानंतर रात्री Arundhati झोपलेली असते, पण तिला झोपच येत नाही. ती आशूचा फोटो हातात घेते आणि म्हणते, आशुतोष, माझ्या यशचं लग्न आहे, जर तुम्ही असता तर किती खुश असताना आरोहीचं कन्यादानही केलं असतं. पण तुम्हाला एक सांगू का, तुमच्याशिवाय मी नाहीच आहे. अहो मला आता इथे घुसमट होतीये, कारण मला तुमची साथ नाही आहे, तुम्ही जवळ आसपास दिसत नाही आहे. माझ्या यशचं लग्न झाल्यानंतर मी इथून घराबाहेर पडणार आहे. त्यानंतर ती मनूबद्दल आता त्याला सांगू लागते, तुम्ही गेलात तर तो दोष Manu ने मला दिलाय, ती मला आई म्हणायला तयार नाही, काय करू मी, असं म्हणून ती आता खूप रडत असते. आशूचा फोटो उराशी कवटाळते. तेवढ्यातच दरवाजाचा आवाज येतो. तेव्हा ती विचारते, कोण आहे, एवढ्या रात्री कोण आलं असेल? ती आता पटकन दार उघडते आणि इकडे तिकडे पाहते तर कुणीच नसतं, पण समोरच आता खाली तेथे तिचा आणि आशूचा छान असा फोटो पडलेला असतो. तेव्हा तो पाहताच Arundhati आता कावरी बावरी होते. ती म्हणते, आशुतोष तुम्ही इथेच आहात ना, अगदी माझ्याजवळ, तुम्ही मला दिसत नाही आहात, परंतु तुमचं अस्तित्व मला इथे जाणवतंय आणि तुम्हीच हा फोटो ठेवून गेलात ना. आता ती आशूला शोधतच पुढे पुढे निघालेली असते. तेव्हा संजना तिचं रूमचं दार उघडते आणि म्हणते, Arundhati हे बघ, आता मी तुला अशीच फसवणार आहे. अगं तू माझ्याशी पंगा घेतीयस का? तू यशच्या लग्नानंतर जाणार आहेस ना? पण या गोष्टीवर माझा विश्वासच नाही आहे, कारण तुला या घरातून जर बाहेर काढायचं असेल तर एकच उपाय आहे, तुला वेडी ठरवणं, असं म्हणून संजना हसत असते. त्यानंतर Arundhati आशुतोष आशुतोष असं म्हणत चाललेली असताना अनघा आणि यश तेथे येतात आणि म्हणतात, काय चालले आई तुझं? मग आता ती म्हणते, आशुतोष माझी वाट पाहतायत, मला जायला हवं. तेव्हा आता ते म्हणतात, आशुतोष नाही आहे इथे. तर अनघा म्हणते, आशुतोष इथे नाही आहेत, ते गेले आहेत देवाघरी, असं म्हणून ती Arundhati ला समजवण्याचा प्रयत्न करते. पण Arundhati समजूनच घेत नसते, कारण तिचा आता पूर्णपणे असा भास संजनाने केलेला असतो की आशू तुझ्या आसपास आहे. ती आता खूप हायपर झालेली असते. तर अनघा आणि यश तिला समजवता समजवता अगदी थकून जातात. तेव्हा त्या दोघांनाही खूप टेन्शन येतं. Arundhati मात्र आशू आशूच करत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता Arundhati ला एखाद्या चांगल्या सायकोलॉजिस्टकडे घेऊन जायचं का असं संजना आणि अभि हे दोघेही म्हणत असतात. त्यावेळी अनघा म्हणते, तो फोटो तिथे कुणीतरी ठेवला होता असं ताई म्हणत होती, मला तर असं वाटतंय चुकूनच कुणीतरी तो ठेवला असेल. तेव्हा यश संजनाकडे आता पाहू लागतो. मग दुसरीकडे सर्वजण साड्या खरेदी करण्यासाठी जेव्हा येतात तेव्हा Arundhati अगदी गडद रंगाची साडी अंगावर घेते. तेव्हा कांचन म्हणते, तुला आवडली का? तेव्हा Arundhati च्या अंगावर असणारी साडी संजना पटकन ओढून घेत म्हणते, आता तिचा नवरा गेलाय, ती ही साडी नेसू शकत नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.